हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, चिकनचे प्रकार एवढे आहेत ना की ते सांगता सांगता आणि दाखवता दाखवता उभं आयुष्य जरी निघून गेलं तरी ते प्रकार राहून जातील, एवढे प्रकार आहेत. आधीच मी तुमच्याबरोबर बऱ्याचशा रेसिपी शेअर केल्या आहेत चिकनच्या. आजची रेसिपी खूप वेगळी आहे, एकदम झटपट आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये बनणारी आहे. इथे मी 1 किलो चिकन घेतलं आहे. चिकन स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये 1 वाटी दही घेतलं आहे. दही हे फ्रेश आहे. इथेच मी अद्रक लसूण पेस्टचा वापर करत आहे आणि सोबतच घेतला आहे मीठ. त्याचबरोबर मी काही मसाले याच्यामध्ये ॲड करत आहे. कश्मीरी लाल तिखट घालतीये रंग येण्यासाठी. घरगुती लाल तिखट घेतला आहे ते म्हणजे तिखटासाठी. आता हे सर्व घातल्यानंतर याच्यामध्ये मी हळद लगेच ॲड करणार आहे आणि सोबतच धना पावडर. अर्थात मॅरिनेट करून ठेवतोय तर हे सर्व पदार्थ पडणार. आता एका चम्मचच्या सहाय्याने हे सर्व मी मिश्रण एकजीव करून घेत आहे. सर्व मसाला जो आहे ना तो पूर्णपणे चिकनला त्याचं कोटिंग झालं पाहिजे अगदी व्यवस्थित. हातानेही करू शकतो, पण सध्या उन्हाळ्यामुळे हाताची खूप आग होते. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन कमीत कमी 2 तास आणि जास्तीत जास्त जर तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर फ्रीजमध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे बनवायला घ्या. आता एका प्लेटमध्ये मी 8 ते 10 काजू, 8 ते 10 बदाम आणि थोडंसं नारळ घेतलं आहे. तर हे सुकं नारळ आहे, खोबरं आहे. तर गरम पाण्यामध्ये मी हे सर्व जिन्नस भिजत ठेवले आहेत. आपल्याला याची एक प्युरी बनवून घ्यायची आहे, एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आजच्या भाजीला इथे मी टोमॅटो वगैरे काही वापरणार नाही, फक्त कांद्यामध्येच, कांद्याच्या ग्रेव्हीमध्येच ही भाजी बनणार आहे. इथे मी हांडी घेतली आहे. हांडीमध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकलं. गरम मसाले आवडीप्रमाणे याच्यामध्ये ॲड करायचे. कोणाकोणाला हे आवडत नाही, दाताखाली येतात, त्यामुळे जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आता गरम मसाले छान फुलले की याच्यामध्ये मी ॲड करते कांदा. तर ग्रेव्ही जास्त होणार आहे, त्यामुळे इथे मी 8 ते 10 मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत, जे उभे आणि पातळ काप करून घेतलेले आहेत. आता हे सर्व कांदे मी याच्यामध्ये ॲड करते. गॅस हा हाय फ्लेमवरती आहे आणि आता सर्व कांदा जो आहे तो छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत इथे मी फ्राय करून घेणार आहे.
सोनेरी रंगाचा झाल्यानंतरच याच्यामध्ये चिकन ॲड करायचं आहे. हवं तर तुम्ही याच्यापेक्षा डार्क करू शकता आणखी नाही. आता इथे मी चिकन ॲड करते याच्यामध्ये. चिकनला रंग किती सुरेख आलाय तुम्ही पाहू शकता. हा रंग फक्त आलेला आहे लाल मिरची पावडरमुळे, काश्मीरी लाल मिरची, त्यामुळेच मी याच्यामध्ये ती पावडर ॲड केली आहे, ज्याने भाजीला रंग खूप छान येतो, खूप सुरेख येतो. या भाजीमध्ये मी आज कुठल्याही प्रकारचा काळा मसाला वापरणार नाही, फक्त लाल तिखटामध्ये ही भाजी बनणार आहे. आता 5 ते 10 मिनिटांसाठी मी याला झाकण लावून ठेवत आहे. तर 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकताय, मीठ घातल्यामुळे चिकनला पटकन पाणी सुटतं आणि चिकन जे आहे ते शिजलंही पटकन जातं. आणि आता इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे हे सर्व काही. त्यानंतर आता याला परत झाकण लावून ठेवणार आहे मी 5 ते 10 मिनिटांसाठी. तर इथे हिरवी मिरचीचे काप ॲड केले आहेत. नंतर फौजी म्हटले की थोडंसं काहीतरी तिखट झालं पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून मी याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड केली आहे. तर तुम्ही इथे स्किप देखील करू शकता. आता त्यानंतर इथे मी परत 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवलं होतं भाजीला आणि मस्त असं भाजीला पाणी सुटलेलं आहे आणि चिकन देखील थोडंसं शिजत आलेलं आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. तर ही भाजी खूप पातळ छान लागत नाही, थोडीशी मीडियमच ठेवायची, खायलाही छान लागते आणि बघायला देखील खूप छान दिसते भाजी. म्हणजे आपण रेस्टॉरंटमध्ये वगैरे जातो ना, तिथे खातो, अगदी त्याच पद्धतीने आपण घरच्या घरीच बनवू शकतो.
चिकन कोरमा, तर हो, खूप सोप्या पद्धतीने आपण
इथे आता मी आवश्यकतेनुसार पाणी टाकलेलं आहे आणि खूप पातळही नाही करायची ही भाजी. जे काजू बदाम मी भिजत ठेवले होते, नारळ, काजू बदाम हे सर्व काही मी मिक्सरला फिरून घेतलं, त्याची छान अशी पेस्ट करून घेतली आहे. पेस्ट ॲड केल्यानंतर भाजी थोडी व्हाईट दिसेल, पण जशी जशी भाजी शिजेल ना तशी तशी भाजीला खूप छान रंग येईल. आणि परत याला 10 ते 15 मिनिटांसाठी मी झाकण लावून ठेवणार आहे. चिकन पटकन शिजलं जातं, चिकनला शिजायला फार काही वेळ लागत नाही. आणि 15 मिनिटांनी झाकण काढलं आहे मी इथे, तर तुम्ही पाहू शकताय भाजी शिजली आहे पूर्णपणे आणि भाजीला रंग देखील खूप छान आलेला आहे. आता सर्वात शेवटी इथे मी चिकन मसाला ॲड करते आणि कसुरी मेथी. तर कसुरी मेथी आवर्जून घालायची आहे, खूप छान चव लागते याने. जर कधी तुम्ही ट्राय केलं नसेल नॉनव्हेजला कसुरी मेथी तर एकदा नक्की ट्राय करा. आता 5 मिनिटे याच्यावरती मी ठेवणार आहे, कारण मसाला ॲड केल्यानंतर फक्त 5 मिनिटच भाजी ठेवायची, ज्याने मसाल्याचा पूर्ण फ्लेवर जो आहे ना तो भाजीमध्ये राहतो. आता सर्वात शेवटी इथे श्रद्धेनुसार कोथिंबीर ॲड करत आहे. तर श्रद्धा तर माझी भरपूर आहे कोथिंबीरीच्या बाबतीत, म्हणून इथं भरपूर अशी कोथिंबीर मी ॲड करतेय. आणि बस इथे भाजी तयार झाली. तर खूप छान भाजी झाली. या संडेला अगदी झटपट बेत झाला आमचा, मला वेळ लागला नाही भाजी बनवण्यासाठी आणि कांदाच असल्यामुळे ग्रेव्ही ही खूप पटकन तयार झाली. तर या पद्धतीने एकदा चिकन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप जास्त मसाले आणि खूप जास्त तेल खाण्यापेक्षा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा.
घरात तर सर्वांनाच ही भाजी खूप आवडली आणि सगळेच म्हटले अगदी वेगळा फ्लेवर आहे. तर हो, खरंच वेगळी चव लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तेव्हाच तुम्हाला समजणार आहे की खरंच वेगळी चव आहे की नाही. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूयात अशा छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.